श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात गारठा वाढला. जायकवाडी धरणात गंगापूर धरण समूहातून पाणी सोडायला नाशिककरांचा विरोध, आदिवासी मित्र पुरस्कारांचं वितरण आणि कुणबी नोंदी संदर्भात न्यायमूर्ती शिंदे यांनी जिल्ह्यात घेतली आढावा बैठक. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात गारवा वाढला असला तरी अद्याप अपेक्षित थंडी पडलेली नाही. मात्र पारा दिवसेंदिवस घसरत आहे. सध्या किमान तापमान चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस इतकं आहे. येत्या काही दिवसात थंडी वाढण्याचा अंदाज वेधशाळेने व्यक्त केला आहे. गेल्या नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस नाशिक जिल्ह्यात काही भागात मुसळधार अवकाळी पाऊस गारपिटीसह झाला. यात दोन जण ठार झालं. तसेच द्राक्षबागा आणि कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विशेषतः निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे परिसरात गारपिटीमुळे द्राक्षबागा आणि अन्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. महसूल विभागानं तातडीने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे केले. त्यानुसार चौतीस हजार नऊशे बावन्न हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचं नुकसान झाल्याचा अहवाल शासनाला पाठवण्यात आला आहे. तसंच भरपाईपोटी बासष्ट कोटी चोपन्न लाख रुपये देण्याची मागणी कृषी सहसंचालकांनी शासनाकडे केली आहे. नाशिक जिल्ह्यातील तीस हजार हेक्टर बागायती क्षेत्र बाधित झाले असून चौदा हजार हेक्टर क्षेत्रावरील द्राक्ष बागांचा यात समावेश आहे. तर साडेचार हजार हेक्टर क्षेत्रावरील भात पिकांचं नुकसान झालं आहे. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नुकसानग्रस्त भागांना भेटी देऊन पाहणी केली. जायकवाडी धरणात पुरेसा पाणीसाठा नसल्यानं नाशिक जिल्ह्यातील दारणा आणि गंगापूर धरण समूहातून पाणी सोडण्याचे आदेश गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने दिले होते. त्यास नाशिक जिल्ह्यातील शेतकरी तसंच लोकप्रतिनिधी यांनी विरोध केला. मात्र सर्वोच्च न्यायालयाने पाणी सोडण्याच्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला. त्यामुळे अखेरीस या दोन्ही धरणातून पाणी सोडण्यात आलं. मात्र याचवेळी जिल्ह्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं विसर्ग थांबवण्यात आला. त्यामुळे दोन्ही धरणातील पाणी काही प्रमाणात वाचले आहे. दरम्यान सध्या नाशिक जिल्ह्यातील चोवीस धरणांमध्ये सरासरी पाणीसाठा चौऱ्याहत्तर टक्के इतका आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तो तेवीस टक्के इतका कमी आहे. तर जिल्ह्यात एकशे एकतीस गावं आणि दोनशे एकोणपन्नास वाड्यांना एकशे सोळा टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. नांदगाव आणि येवला या दोन तालुक्यात सर्वाधिक पाणी टंचाई जाणवत आहे. केंद्र शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचाव्या यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यात दिंडोरी तालुक्यात ननाशी इथे या यात्रेचा शुभारंभ पंधरा नोव्हेंबरला केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे देशभरात या यात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांशी संवाद साधला. नाशिक जिल्ह्यात पेठ तालुक्यातील उस्थळे आणि नाशिक तालुक्यातील गंगावरे येथे या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. आतापर्यंत तीनशे एकोणऐंशी ग्रामपंचायतींमध्ये ही विकास यात्रा पोहोचली असून या यात्रेच्या माध्यमातून साधारणतः एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे दोन नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली आहे. तसंच नागरिकांना विविध योजनांसाठी लाभही दिला जात आहे. राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या आदिवासी मित्र पुरस्काराचं वितरण नाशिकमध्ये करण्यात आलं. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते साठ सामाजिक कार्यकर्ते आणि संस्था यांना मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेच्या युगात आदिवासी विद्यार्थी पुढे येऊन यशस्वी व्हावेत यासाठी शालेय जीवनात म्हणजेच सहावीपासूनच स्पर्धा परीक्षांचे धडे देण्यात येईल अशी घोषणा यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली. यावेळी आदिवासी विकास विभागाचे आयुक्त नयना गुंडे, माजी आमदार शिवराम झोले, उत्तमराव इंगळे उपस्थित होते. कुणबी नोंदी संदर्भात शासनाने नियुक्त केलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी नाशिकमध्ये नाशिक विभागाची आढावा बैठक घेतली आणि कुणबी नोंदणी कशा शोधाव्या या संदर्भातील कार्यप्रणाली समजून सांगितली. आतापर्यंत पाचही जिल्ह्यात झालेल्या कामकाजाचा आढावाही त्यांनी घेतला. नाशिकमध्ये कुणबी नोंदणी शोधण्यासाठी पुरोहित संघाची मदत घेऊन वंशावळीचा आधार घेण्यात येत आहे. त्याच धर्तीवर अन्य जिल्ह्यात भाषातज्ञ तसंच खासगी यंत्रणांची मदत घ्यावी अशा सूचना सेवानिवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी दिल्या आहेत. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
श्रोते हो, याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.